Bhajpa महिला आघाडीच्या खडकवासला अध्यक्ष rashmi ghule आणि प्रभाग अध्यक्ष rupesh ghule यांच्या प्रयत्नातून nirmala ghule प्रतिष्ठानच्या माध्यमातून महिलांसाठी मोफत कौशल्य विकास प्रशिक्षण कार्यक्रमाचं आयोजन नुकतंच करण्यात आलं होतं. यामध्ये जवळपास 500 महिलांना aari work, jewellery making, mehndi, beauty parlour, cake बनवणे, फॅशन डिझायनिंग असे कोर्सेस मोफत शिकवण्यात आले. त्याच्या प्रमाणपत्रांचे वाटप आमदार bhimrao tapkir यांच्या हस्ते भाजपा खडकवासला विधानसभा अध्यक्ष सचिन मोरे यांच्या प्रमुख उपस्थितीत सॉफ्टवेअर इंजिनियर समीर ठाकर यांच्या नियोजनात करण्यात आलं होतं. यावेळी मान्यवर महिलांनी व्यक्त केलेल्या भावना बोलक्या आहेत. पाहूयात यावेळी नेमकं कोण काय म्हणालंय. मात्र यामध्ये महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण पहा, त्यामुळे या शिबिराची व्याप्ती आणि महत्त्व लक्षात तर येईलच, शिवाय पुढील उपक्रमाचा अंदाजही येण्यास आपणास मदत होईल. पाहूयात नेमकं कोण काय म्हणालंय.
आज आपण गेले एक महिनाभर सर्व कोर्स घेतोय, आपण लाभ घेताय. तर हा लाभ घेतला तरी त्याचं तुम्ही बंद करू नका. काय अडचण आले तर आम्हाला सांगा, कारण कोर्सचा फायदा पुढे झाला पाहिजे यासाठी आम्ही घेतोय. त्याचा सर्वांनी लाभ घेऊन पुढं आपल्या पाया उभं राहण्यासाठी काय मार्गदर्शन लागा आम्हाला सांगा. आता बचत गटांसाठी पण योजना आहेत, आम्ही बचत गट पण तयार करतोय. त्याच्या अनुदान मिळण्यासाठी पण बरेचसे प्रयत्न करू आणि आपलं जो हा ग्रुप आहे असाच कायमस्वरूपी पुढं कसं जाईना बघू. आतापर्यंत आम्ही मतदान नोंदणी असेल एक 2-2.5 हजारापर्यंत केलेले आहेत. आधार कार्डचं पण काम चालू आपलं आठवडाभर होतं आणि दर एक आठवड्याने आम्ही आधार कार्डचं हे घेतोय. आणि आपले रेशनिंगचे जे कार्डधारक आहेत त्यांच्या प्रत्येक कुटुंबाला आयुष्यमान भारत कार्ड देण्याचं पण चालू आहे. आणि आता सध्या फॅशन डिझाईनसाठी एक नोंदणी घेतलेली आहे, पण जरा मशिनीचा प्रॉब्लेम असल्यामुळे तो क्लास जरा थांबवलेला आहे, पण तोही घेण्याचे आम्ही महिलांना शब्द दिला आहे, तो पण आम्ही घेणार आहे. आणि बाकीचे जे कोर्स नवीन असतील ते आम्ही देऊ, पण त्याचा सर्वांनी लाभ घेतला तर ते पूर्ण कायमस्वरूपी करता आलं पाहिजे एवढं आमचं समाधान आहे. तुम्ही केलं तर आम्हाला समाधान वाटणार आहे की बाबा काहीतरी झालंय, नाही तर आम्ही पक्ष म्हणून तुम्हाला देणार. पण तुम्ही जर पाठीशी आमच्या उभे राहिला आणि घराच्याही हात भार लागला तुमचा तर आम्हाला समाधान राहणार आहे. त्यामुळे तुम्हाला काय अडचणी आल्या तर आम्हाला सांगा, आम्ही कायम तुमच्या समीप, कधी आम्हाला फोन करा, आम्ही सदैव तुमच्या सेवेसाठी हजर राहू.
महिलांसाठी आम्ही जे क्लासेस चालू केले आहेत, आरी वर्क, मेहंदी, पार्लरचे हे क्लास आम्ही चालू केलेले आहेत. तसे त्यांना त्याच्यातून काहीतरी शिकायला मिळालं किंवा त्यांनी स्वतःच्या पायावर उभं राहावं अशी आमची भावना आहे. मी पण एक स्त्री आहे, मला पण असं वाटतं की दुसऱ्या पण महिलांनी, प्रत्येक महिलेने सुद्धा पुढं जावं, त्यांनी पण त्यांच्या पायावरती उभं राहावं आणि जी आमची जी कुटुंबाची जी परंपरा आहे ती मला पुढे अशीच समाजकार्य करायचं आहे आणि पुढे न्यायचे आहे.
खरं तर राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असताना आपणा सर्वांना माहिती आहे की वेगवेगळे कार्यक्रम त्या ठिकाणी काही लोक घेत असतात, परंतु भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते हे नेहमी नागरिकांसाठी उपयोगाचे आणि जे त्यांना पुढच्या आयुष्याची एक उत्पन्न निर्माण करण्याची दिशा ठरतील असे कार्यक्रम नेहमी करत असतात. मागच्या काळामधील त्यांनी केलेले उपक्रम, त्यामुळे काही महिलांनी ब्युटीपार्लर टाकले असतील, काहींनी त्याच्यातून रोजगार निर्मिती केली असेल, जेणेकरून आपल्या कुटुंबाला त्या ठिकाणी हातभार लागत असेल, असे त्या ठिकाणी काही महिला या ठिकाणी काम करतात व हे करत असताना आपल्या कुटुंबाची जबाबदारी आणि त्यांचा विमा काढून देखील त्यांनी त्या ठिकाणी सोय केलेली आहे, जेणेकरून एखादा महिला किंवा त्यांच्या कुटुंबातला व्यक्ती पुढे ॲडमिट झाला, काही त्यांना जर का काही आजार झाला तर त्याची सुद्धा त्यांनी या ठिकाणी एक आपल्या सर्वांपर्यंत एक योजना पोहोचवली. मागच्या काळातही त्यांनी चांगल्या प्रकारे या ठिकाणी काम केले, पुढच्या काळातही ते असंच काम करू शकतील पुढच्या काळामध्ये, अशी या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो व त्यांना पुढील कारकिर्दीसाठी या ठिकाणी शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खरं तर आपण पाहतो की या ठिकाणी त्यांनी एक चांगलं मोठं असं प्रशिक्षण शिबिर आयोजित केलेलं आहे आणि या प्रशिक्षण शिबिरामध्ये जवळजवळ 500 महिलांनी या ठिकाणी सहभाग घेतलेला आहे. मी या ठिकाणी नक्कीच आमच्या रेश्माताईचं कौतुक करेल की या ठिकाणी सर्व महिलांना संघटित करून वेगवेगळ्या प्रकारच्या आपण पाहतो की आज महिला सक्षम झाली पाहिजे, यासाठी कोणीतरी पुढं आलं पाहिजे. रेश्माताई पुढे आल्या, त्यांनी वेगवेगळ्या प्रकारच्या कोर्सेसचं या ठिकाणी आयोजन केलं. आज आपण पाहतो की ब्युटी पार्लरचा कोर्स करायचा झाला तर साधं आयब्रो करायचं म्हणलं तरी 50 रुपये त्या ठिकाणी घेतले जात असतात. मग हा एक छोटाच कोर्स पूर्ण केल्याच्या नंतर किमान आपण दुसरीकडे जाऊन आपल्या स्वतःच्या किंवा आपल्या घरातला खर्च वाचवून आपण ते चांगल्या प्रकारे करू शकतो का? अशा प्रकारे महिलांना अतिशय चांगल्या प्रकारचं प्रशिक्षण देण्याचं काम या ठिकाणी करण्यात आले. त्याचबरोबर या ठिकाणी मोफत असं आरोग्य शिबिर सुद्धा घेण्यात आलेलं होतं. म्हणजे एकीकडे आपण पाहतो की ज्या शासनाच्या म्हणजे त्या राज्य सरकारच्या असतील, केंद्र सरकारच्या असतील, ह्या योजना सुद्धा या ठिकाणी या महिलांपर्यंत पोहोचवण्याचं काम या ठिकाणी रेश्माताई या ठिकाणी करत आलेलं आहे. आज आपण पाहतो की आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत जे कार्ड आहे या ठिकाणी त्यांचं स्वतःचं रेशनिंगचं दुकान आहे आणि त्या माध्यमातून असणाऱ्या गोरगरीब रेशनधारकांना सुद्धा त्या ठिकाणी आयुष्यमान भारत योजनेचं कार्ड त्यांनी त्या ठिकाणी उपलब्ध करून देत आहे. म्हणजे एकीकडे अतिशय चांगल्या प्रकारे रेश्माताईचं काम या ठिकाणी सुरू झालेलं आपल्याला पाहायला येत असेल. म्हणजे अशा प्रकारे सर्व योजना ह्या पोहोचवण्याचं काम या ठिकाणी आमच्या रेश्माताई करत आहे. नक्कीच या ठिकाणी सर्व महिला प्रशिक्षण शिबिरामध्ये सहभागी झालेल्या महिलांना याचा लाभ देण्याचं काम या ठिकाणी आमच्या रेश्माताई करत आहे. मनापासून त्यांना मी या ठिकाणी धन्यवाद देतो.
माझ्या सोयीनुसार घरामध्ये मुलाबाळांना सांभाळून घराच्या बाहेर पडता येत नाही, त्याच्यामुळं म्हणलं हे मोफत प्रशिक्षण मिळत आहे, त्याच्यामुळं मी या संधीचा पुरेपूर उपयोग घ्यावा त्या हेतूने मी इथं आले. आणि दीक्षा मॅडम यांनी खूपच व्यवस्थित आणि छान सुटेबल असं मला प्रशिक्षण दिलं आणि मी त्याच्यातून काही गोष्टींना पुढे सुद्धा गेले, माझे क्लायंटसुद्धा झाले आणि माझं काम चालूसुद्धा झालं अगदी तिसऱ्या दिवसापासून.
या ठिकाणी 15 दिवसाचा रश्मीताई रुपेश दादा यांनी जे मोफत शिबिर आयोजित केलं होतं, त्यामध्ये मी 2 क्लासेस केले. मी beauty parlour आणि आरीवर्कचा क्लास केलेला आहे.
मला कळालं की महिलांसाठी काही योजना आणलेल्या आहेत रश्मीताईंनी. त्या योजनेअंतर्गत मी इकडे आली होती. तर मला पहिलं असं वाटलं नाही की एवढा महिलांचा रिस्पॉन्स एवढा सुंदर असेल म्हणून, पण ताईंनी खूप सुंदर सगळी आयोजना केली होती आणि त्याच्यात आमच्या मॅडम रेश्माताई यांनी खूप आम्हाला छान आणि सुंदर शिकवलेलं आहे. आणि बाहेर आपण एवढे पैसे देऊन म्हणजे एवढ्या त्याचा उपयोग होईल असं मला वाटलं नव्हतं, पण खूप सुंदर शिकवलं आणि आम्हाला खूप त्याचा उपयोग झाला. म्हणजे फ्युचरमध्ये सगळ्याच महिलांना, म्हणजे ते तुमचे स्वतःचे असू देत, बाहेरचे असू देत, इतका कॉन्फिडन्स आलेला आहे आणि एवढ्या छान पद्धतीने शिकवलं आहे. प्रत्येक स्टुडंटकडे जाऊन त्यांनी प्रत्येकी पर्सनली लक्ष देऊन ह्या सगळ्या गोष्टी शिकवलेल्या आहेत.
खूप लांबून येऊन पण आम्हाला छान त्यांनी मार्गदर्शन वगैरे केलं आणि आम्ही आता क्लास झाल्यानंतर पण हे घरी गेल्यानंतर ना त्याचा उपयोग करू.
जे क्लासेस आम्ही 2 ते 3 महिने जरी बाहेर गेले असते, तेच आम्हाला कवर करावं लागलं असतं. पण 15 दिवसामध्ये आमचे पार्लरचे मॅडम दीक्षा मॅम, मेहंदीच्या सानिया मॅम आणि आरीवर्कच्या रश्मी मॅम यांनी आम्हाला 15 दिवसामध्ये भरपूर शिकवलं आहे.
आणि महिला आणि मुली खूप उत्साही आहेत की त्यांना असं क्विकली सांगितलं आणि समजलं. हाच आहे, बाकी कोणाचं काय नव्हतं. की बऱ्याचदा मी जेव्हा जेव्हा क्लासेस घेते तेव्हा तेव्हा होतं की ज्या मॅरिड वुमन्स असतात ना, त्यांना लवकर क्विक म्हणजे कळत नाही, कारण की बाकीच्या घरी गोष्टी भरपूर करण्यास म्हणजे त्यांना असतात, त्या गुंतलेल्या असतात. तसे कॉलेजच्या मुली ज्या आहेत ना, त्यांना कॉलेज आणि घर, बाकी काय एवढं नसतं, त्यामुळे त्या लवकर समजून घेतात. पण इथल्या महिलांनी पण खूप लवकर आणि कमी दिवसामध्ये कॅच केलं आणि खूप छान प्रमाणे शिकल्या.
आरीवर्कचा क्लास घेतला, मेहंदी घेतला, beauty parlour घेतला, फॅशन डिझायनिंग आणि केक मेकिंग असे आपण भरपूर कोर्सेस अजूनसुद्धा घेणार आहे असे ताईंनी सांगितलेले आहे. आणि महिलांचा स्वभाव इतका होता ना का आम्ही ॲडमिशन घेऊन घेऊन दमलो. परत काही कित्येक महिला आमच्याकडे वेटिंगमध्ये, म्हणजे त्यांनी नावं दिलेले का परत घ्या. म्हणजे हा क्लास एवढा छान झाला ना, खूप छान झाला. 500 महिला 15 दिवस शिकणं खूप कठीण आहे, पण 500 महिलांनी भरपूर त्याचा फायदा घेतला आणि त्यांनी शिकला. आणि ते शिकून आता 2-3 जणांनी तर ऑर्डर पण घ्यायला चालू झाले. काहींनी मला किंमत पण विचारली, मॅम ऑर्डर घ्यायची, किती पैसे घ्यायचे काय, त्यांना ती माहिती पण मी सांगितली पूर्ण. म्हणजे हे क्लास शिकून त्यांचा भरपूर फायदा झालेला आहे. महिला घरी व्यवसाय करू शकतात. आरीवरचे ब्लाऊजचं रेट खूप आहे बाहेर, 3000पासून स्टार्ट आहे. ते बायका एक ब्लाऊज जरी केलं तर त्यांना 3000 भेटतात, 2 दिवसांनी जरी करून ठेवला तर. पार्लरचं तर विचारूच नका, जे ते पार्लर आयब्रो, एक जरी महिला एक आयब्रो केले तरी ते 50 रुपये कमवू शकते. मेहंदीच्या ऑर्डर जरी गेले नवरीचे तर 3000चे पूर्ण नवरीचे ऑर्डर आहे. म्हणजे हे जेवढे कौशल्य प्रशिक्षण घेतलेले हे सगळे त्यांच्या उपयोगाचे आहे, कारण की ते भविष्यामध्ये त्याचा भरपूर फायदा घेणार आहे. आता तर त्यांचा फायदाच आहे, म्हणजे जेवढे शिकलेले तेवढे महिलांचा फायदा आहे.